नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. महाराष्ट्रातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झालेला पाहायला मिळत आहे. कालपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊत आज रात्रीचा हवामान अंदाज. आज रात्री राज्यातील वातावरणात अजून मोठ्या प्रमाणात बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील रात्री दरम्यान होणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील सांगलीचा काही भाग, तसेच कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी, त्याचबरोबर राजापूरच्या परिसरामध्ये जत, विटा, कराड, सोलापूर, पंढरपूरच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तसेच इकडे रत्नागिरी, चिपळूण, सातारा, वडूज, गोरेगाव, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, मराठवाड्यातील लातूर, अहमदपूर, उदगीर, केज, जामखेड, बीड, करमाळा, माजलगाव, दौंड, नगर जिल्हा, त्यासोबतच इकडे गोरेगाव, पुण्याचा काही भाग, खोपोलीच्या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. या भागात देखील हलक्या सरी आपल्याला मध्यरात्री दरम्यान झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, इकडे उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील ढगाळ वातावरण रात्रीला पाहायला मिळेल. मात्र उद्या आणि परवा 2 दिवस या भागात देखील हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. कोकणपट्टा तसेच संपूर्ण मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला आज उद्या ढगाळ वातावरण आणि काही भागात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. इकडे मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या सर्वत्र परिसरामध्ये थंडी कमी झालेली पाहायला मिळेल, ढगाळ वातावरण असेल. तर काही भागांमध्ये 8 तारखेपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, विदर्भाचा अंदाज पाहायचं झालं तर विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तरी देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पुढील 48 तास पाहायला मिळणार आहे. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या मात्र पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.